गाफील राहिलो तर येणारी महापालिका निवडणूक शेवटची निवडणूक असेल, त्यामुळे गाफील राहू नका असं आवाहन Raj Thackeray यांनी केलं. आपण गाफील राहिलो तर पालिका हातातून गेली असं समजा, असं विधान सुद्धा त्यांनी केलं. मतदार याद्यांवर काम करा असं आवाहन Raj Thackeray यांनी केलं. परळमध्ये मनसेकडून कोकण महोत्सव आयोजित करण्यात आलेला होता आणि त्यामध्ये Raj Thackeray बोलत होते.
प्रकारचं राजकारण आत्ता ज्या प्रकारे हे मतदार याद्या आणि याच्यातनं जे सुरू आहे याच्यावरती लक्ष ठेवावं. आपल्या आजूबाजूला कोण मतदार खरे आहेत, खोटे आहेत याच्यावर देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की मराठी माणसासाठी म्हणून ही येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल. जर आपण गाफील राहिलो तर हातातनं गेली म्हणून समजा आणि त्याच्यानंतर जे थैमान सुरू होतील या लोकांचे ते मग ते कोणालाच आवरता येणार नाही. मला फक्त आपल्याला विनंती एवढीच करायची आहे, कुठेही गाफील राहू नका.